गुवाहाटीमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका स्थानिक न्यूज पोर्टलच्या महिला अँकरने तिच्या ऑफिसमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. सोमवारी सकाळी डिजिटल न्यूज पोर्टलच्या ऑफिसमध्ये ही पत्रकार मृतावस्थेत आढळली. पुढच्या महिन्यात तिचे लग्न होणार होते. 27 वर्षीय रिमोनी रॉयने रविवारी रात्री तिच्या ऑफिसमध्येच गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अवघ्या 19 दिवसांवर लग्न असताना, निमंत्रण पत्रिका वाटल्या गेल्या असताना रिमोनीने हे टोकाचे पाऊल उचलल्याने हळहळ व्यक्त होत आहे. रिमोनी रॉयचा 5 सप्टेंबर रोजी देबाशिष बोरा यांच्यासोबत लग्न होणार होतं. लग्नाच्या तयारीमुळे रिमोनी गडबडीत होती. घटनेच्या आदल्या दिवशी म्हणजेच शनिवारी ती एका मित्राच्या घरी प्री वेडिंग सेलिब्रेशन आणि मेहंदीच्या कार्यक्रमासाठी गेली होती. मित्रमैत्रिणीच्या म्हणण्यानुसार ती खूप उत्साही आणि आनंदी दिसत होती, पण कार्यक्रमानंतर ती घरी न जाता थेट ऑफिसमध्ये गेली. रात्री प्रियकर देबाशिषने तिला अनेक वेळा कॉल केले, पण तिने फोन उचलला नाही. सोमवारी सकाळी रोमिनीचे सहकारी कार्यालयात पोहोचले तेव्हा दरवाजा आतून बंद होता. दरवाजा तोडल्यानंतर त्यांना रिमोनी रॉय पंख्याला लटकलेल्या अवस्थेत आढळली. तिने स्वतःच्या शॉलचा फास तयार केला होता. पोलिसांनी तातडीने मृतदेह शवविच्छेदनासाठी गुवाहाटी मेडिकल कॉलेजमध्ये पाठवला. प्राथमिक तपासात ही आत्महत्या असल्याचं दिसून येत आहे. पोलिसांना घटनास्थळी एक सुसाईड नोट मिळाली आहे. त्यात फक्त "हे सगळ्यांच्या भल्यासाठी आहे, माफ करा" एवढाच मजकूर होता. या चिठ्ठीची सत्यता पडताळण्यासाठी फॉरेन्सिक टीमने ती लॅबमध्ये पाठवली आहे. रिमोनीच्या आत्महत्येचे सर्वात वेदनादायक दृश्य कार्यालयाच्या CCTV फुटेजमध्ये कैद झाले आहे. ऑफिसचे मालक शुभम अग्रवाल यांनी सांगितले की रिमोनी रात्री सामान्यपणे ऑफिसमध्ये आली, काम सुरू केले. त्यानंतर त्यांनी टेबलवर खुर्ची ठेवली, फास तयार केला आणि तिने आत्महत्या केली. फुटेजमध्ये गळफास लागल्यानंतर ती काही वेळ संघर्ष करतानाही दिसत आहे. दरम्यान या प्रकरणी अनैसर्गिक मृत्यूची नोंद केली आहे. लग्नाला काहीच दिवस उरलेले असताना एक महिला पत्रकारने आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल का उचलले, यामागील सत्य शोधण्यासाठी पोलीस सध्या सर्व बाजूंनी तपास करीत आहे. आता शवविच्छेदन अहवाल आणि सुसाईड नोटच्या हस्ताक्षराची पुष्टी झाल्यानंतरच मृत्यूचे खरे कारण उघड होण्याची शक्यता आहे.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.